नमस्कार मंडळी. मंडळी, गेल्या सहा महिन्यापासून आपल्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे. सहा महिने झालेत तरी या आंदोलनाचं सरकार गांभीर्याने विचार करत नाही आहे. मराठ्यांनी संयम धरायचा तरी किती आणि धरायचा तरी कुठपर्यंत? सरकार म्हणजे हे काय दगडाच्या काळजाचं सरकार झालं आहे का काय, हेच काही कळत नाही. सरकाराला समाजाची थोडीही जाण राहिलेली नाही. हे सरकार, हे नेते, हे पुढारी, हे मंत्री, हे सर्व आपली राजकीय पोळी भाजण्यात दंग आहेत. इलेक्शन येते, आपल्याला कुणाला कोणते पद येते, कुणाला काय होईल, स्वतःच्या स्वार्थ, नुसत्या स्वार्थासाठीच त्यांचे काय काय प्रयत्न चालू आहेत. पण मनोज जरांगे पाटील इतक्या दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. एक एक नेतासुद्धा, एक मंत्री कुणीसुद्धा येऊन बघा ना इकडं काय चाललंय काय नाही त्यांचं म्हणून. इतके कठोर हृदयाचे कसे आहेत आणि कसे नाही देव जाणं. एका घडीचा क्षणाचा भरवसा नाही मनोज जरांगे पाटलांचा. कधी कधी त्यांचा वाटतंय असा प्राण निघून जातो का काय. इतकी हालाकीची परिस्थिती येते, इतकी त्यांची तब्येत खालावते, तरी हे सरकार काय गांभीर्याने लक्ष देत नाही. कित्येक लोकांनी, कित्येक मोठ्या मोठ्या लोकांनी, कित्येक गरिबांनी आ बलिदान दिलंय ह्या आरक्षणासाठी. कित्येक असे नेते होऊन गेले, तरी अजून सरकारला कित्येक बलिदान घ्यायचं आहे आणि कित्येक नाही ह्या आरक्षणासाठी काही कळेना. लोकशाही ह्या राज्यात लोकशाही, लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांसाठी, लोकांकडून, लोकांकरिता चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. हे सरकार लोकांचं ऐकायला का तयार नाही हेच कळा नाही. संयम धरायचा तरी किती? कंठात प्राण आलाय मराठ्यांचा कंठात, तरी सरकारला काही कळा नाही. आज आता जरांगे पाटलांचा सोळावा दिवस आहे आमरण उपोषणाचा. आज तिथं बैठक होती मरा मराठ्यांची, सर्व समाज बांधवांची, इतर इतर समाजही मराठा समाजासोबत आहे खेड्यापाड्यामध्ये. त्या बैठकीत जरांगे पाटलांना खूप मनस्ताप झाला. त्यांना आता सहन होईना. ते ताडकन उठलेत आणि मुंबईला निघाले. मला राहायचंच नाही, मी बळी देणार आहे, मी बळी देणार आहे. एवढा जर नेता गेला तर ह्या मराठा समाजाने बघायचं कुणाकडं? सगळे मातीत घातलेत ह्या लोकांनी, कुणाला शिल्लक ठेवलं नाही.
एवढाच मराठ्यांचा नेता, नेता नाही काही पुढारी नाही, ते एक सामान्य माणूस आहे जे मराठ्याच्या आरक्षणासाठी, मराठ्याच्या समाजाच्या हितासाठी पुढे सरसावलेला माणूस आहे. बायका पोरांचा विचार आहे का संसाराचा विचार आहे का लेकराबाळांचा विचार आहे? केवळ हा समाज मायबाप समजून हा माणूस एवढं करतोय, एवढं जीवावर बेतलंय तरी माघार घ्यायला तयार नाही. कोण कोणासाठी करणार आहे एवढं? कोणीच करणार नाही. पण सरकारचं अजूनही डोकं ठिकाणाला येत नाही. आज जरांगे पाटील उठून निघालेत. किती दिवसापासून अशक्त आहेत, त्यांना अन्न नाही पाणी नाही, बळच कसं बसं करून उपचार चालू केलेले आहेत. त्यांचं कोणत्या क्षणी काय होईल आणि काय नाही सरकार त्याचीच वाट बघते काय. पण लक्षात ठेवा, त्यांचं जर काही झालं तर सरकारला जाग्यावर ठेवणार नाहीत मराठ्यांचे लोक, खरंच जाग्यावर ठेवणार नाहीत. नाही तिथं येऊन तुमचे डोके फोडले लोकांनी तर बघा मग. सरकार मायबाप, सरकार मायबाप, सरकार मायबाप म्हणून म्हणून विनंती करू करू कंटाळा आलाय समाजाला. तरी काय तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून एवढा अन्याय काय? तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून एवढा अन्याय आहे? एवढ्या संयमाचा अंत पाहायला लागलात तुम्ही मराठ्यांच्या. पण लक्षात ठेवा, तुम्हाला हे ह्याची परतफेड करावी लागणार म्हणजे लागणारच आहे. कित्येक लोक आहेत या समाजात, किती लोक आहेत, पण कुणी विचार करीत नाही कोणाचा, कोणी पुढं येत नाही धावून, कोणी सरसावत नाही. आणि त्यांना साथ द्यायची सोडून काही लोक प्रसिद्धीसाठी त्यांच्या विरोधात बोलायला लागलेत, त्यांच्यावर आरोप करायला लागलेत. जरांग्याचं काय ते मी सांगतो, हे म्हणते मी सांगतो असं झालं, ते म्हणते त्यांचं काय सांगतात तुम्ही? अरे जे लोकांनी ह्या गरीब गोरगरीब लोकांचं लांडग्यासारखं रक्त पिऊन इस्टेटी कमावल्या, संपत्त्या कमावल्या, इतक्याले कोटी कोटीचे घोटाळे करून ते मोठे मोठे पदं भोगिते, त्यांचं सांगा ना. तुमच्यात दम असेल काही तर, तुमच्यात हिंमत असेल तर त्यांची पोल खोला ना तुम्ही, त्यांचं सांगा ना तुम्ही. का चांगलं करणार माणसाचं तुम्ही असं अपमान करतात, बदनामी चालवली कशासाठी? प्रसिद्धीसाठी? काहीतरी स्वतःची चांगली अवस्था बनवा आधी, नंतर प्रसिद्धी मिळवा. कित्येक दिवसांनी, कित्येक वर्षांनी हा मराठा समाज एकत्र आलाय आणि याच्यात फूट पाडायचं लोक काम करायला लागले.
सरकारने आता तरी गांभीर्याने विचार करून दिलेल्या शब्दाचा मान राखून शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे हे लक्षात ठेवून मराठा समाजांना ज्या मागण्या त्यांनी मंजूर करू आणि कोणता कायदा पास करू सगळे सोयऱ्याचा असंच जे सांगितलेलं आहे ते अध्यादेश त्याचं कायद्यात रूपांतर करावा आणि मराठ्यांना आरक्षण द्यावा. आणि ही इतकी हलाखीची परिस्थिती आहे, या परिस्थितीत कुणीही पुढं येत नाही आणि कुणाचाच जरांगे पाटील ऐकत नाही. पण श्री क्षेत्र नारायणगड या नारायणगडचे मठाधिपती महंत श्री हरिभक्तपरायण श्री शिवाजी महाराज खरंच साधू म्हणावत आणि त्यांनी ह्यांची व्याख्या केली की साधू तुम्हाला पाहायचा असला तर आंतरवालीत जाऊन साधू पहा. खरंच ह्या साधूची तळमळ किती आहे ह्या समाजाच्या नेत्यासाठी, खरंच ती तळमळ आज दिसते. कित्येक वेळा ते जरांगे पाटलांकडे आले, त्यांना आग्रह केला पाणी प्या. माणुसकी ह्याला म्हणते, हृदय संवेदनशील हृदय ह्याला म्हणते की दुसऱ्याचं दुःख आपल्याला कळलं पाहिजे. ह्याच मराठा समाजाच्या संवेदना दुसरं तर कुणाला कळणार. खरंच ह्या गडावरल्या बाबांचे खरंच खूप उपकार आहेत, कारण हे क्षणोक्षणी जिथं दुःख लागेल तिथं ते जरांगे पाटील जिथं असतील तिथं येते. कारण त्यांना कळतंय की ह्या जर पाटलांच्या जीवाला काही झालं तर मराठा समाज कधीच स्वतःला माफ करू शकणार नाही, कधीच माफ करू शकणार नाही. त्यामुळं आज जरांगे पाटील आंतरवालीतून मुंबईला जायला निघाले, फडणवीसांच्या बंगल्यावर, सागर बंगल्यावर. तिथं कडेकोट बंदोबस्त चालू आहे. कशासाठी? संरक्षणासाठी मंत्र्याच्या. आणि इकडे हे माणूस मरायला लागला किती दिवसापासून, येतात का मंत्री बघायला? पण त्यांना उपचाराची गरज आहे. त्यांचं जर काही झालं, जीवाचं बरं वाईट, तर कसं होईन या समाजाचं? आणि हे कोणी फेडायचं एवढं पाप? बायको त्यांची, मुलं, आई वडील यांना सगळ्यांना सोडून हे समाजासाठी झटत आहेत. त्यांना जर काही झालं तर हे कसं फेडायचं समाजाने? हे ऋण कसं फेडायचं त्यांचं?
शिवाजी महाराजांना ते कळलंय तर ते महाराज भांबेरीमध्ये आले. महाराजांनी जरांगे पाटलांना उतरून घेतलंय गाडीमधून खाली, शांत करायसाठी की उद्या का जाईनात पण आजच्या दिवस इथं थांबा. त्यांना उपचाराची सुद्धा गरज आहे ना. इतका मनस्ताप जीवाला होऊन काही होऊन जर त्यांना काही झालं तर कसं होईल? कोणत्या क्षणी त्यांचा प्राण निघून जाईल तर कळायचं नाही कोणालाच. सगळ्या मराठ्यांचा प्राण अडकालाय. पण सरकारने आता अंत पाहू नये. जर सरकारचा जर बापबेट ठेवायचा असेल सरकारला, त्यांना जर त्यांच्या अरे एखाद्याने जाना विरोधात, शासन यंत्रणेच्या एखाद्याने एखाद्या मंत्र्याने विरोधात जाना, काय होईल? तुमचं पद निघून जाईल, दुसरं काय होईल? ह्या जरांगे पाटलांनी स्वतःची वीस एकर जमीन विकली समाजासाठी. समाजाने त्यांना डोक्यावर घेतलंय, डोक्यावर डोक्यावरच नाही तर हृदयात ठेवलंय, हृदयात. तसं तुम्ही एखाद्या विरोधात जा ना, सगळ्या शासन यंत्रणेच्या विरोधात जा ना, एखादा नेता तुम्ही, एखादा मंत्री जा ना विरोधात, काय करते तुम्हाला? टाकते पदावरून काढून. पण हे मराठा समाज, ह्या मराठा समाजाच्या वतीने जर तुम्ही झालात, जर योग्य निर्णय दिला, ते मराठा समाज तुम्हाला पंतप्रधान करीन ना. काय स्वतःच्या स्वार्थापोटी तुम्ही त्या पदाला चिटकून धरून बसला. माझी एवढीच विनंती आहे सरकारला की ह्या आरक्षणाचा काहीतरी सोक्षमोक्ष लावा आणि जरांगे पाटलांचा जीव बचावला पाहिजे याचंही थोडं भान राखा. आणि तुळजाभवानी त्यांच्या पाठीशी आहे म्हणायला असं हरकत नाही, कारण कित्येक उपोषणं झालेत, आमचा जीव निघून जायची वेळ आली, पण तुळजाभवानी आई त्यांचं रक्षण करते, कारण ते सत्याच्या वाटेवर चालते. सत्यासाठी, गोरगरिबांसाठी त्यांचा लढा चालू आहे. आणि माता भवानीने असंच त्यांचं रक्षण करावं आणि यश हातात यावं एवढीच तुळजाभवानी चरणी प्रार्थना. एक मराठा लाख मराठा.